नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. प्रधानमंत्री आदर्श गाव योजनेमुळे मौजे किरनळी गावचे रुपडे बदलले, सरपंच संगीता भंडारे यांची माहिती. अक्कलकोट तालुक्यातील मौजे किरनळी गावात प्रधानमंत्री आदर्श गाव योजना ही सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये मंजूर झाली होती. यातील आराखड्याप्रमाणे किरनळी गावात सर्व कामे ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आल्याची माहिती किरनळी गावच्या सरपंच संगीता भंडारे यांनी दिली आहे. अक्कलकोट तालुक्यातील किरनळी गाव हे सोलापूर जिल्ह्यातील मराठवाड्याच्या सीमेवर आहे. किरनळी गावच्या सरपंच पदाची धुरा संगीता भंडारे यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी गाव विकासाचा ध्यास घेतला होता. सरपंच संगीता भंडारे यांनी किरनळी गावात विविध विकास कामे करत ग्रामस्थांना सुविधा दिल्या आहेत. गावामध्ये मागासवर्गीय समाजाच्या स्मशानभूमीमध्ये पाण्याची सोय करणे, मिरगे प्लॉटमध्ये काँक्रिटीकरण करणे, अंगणवाडी वॉल कंपाऊंड बांधणे, अड्डीकट्ट्याजवळ काँक्रिटीकरण रस्ता करणे, आवश्यक ठिकाणी हायमास्ट दिवे बसविणे आदी कामे करण्यात आल्याची माहिती सरपंच संगीता भंडारे यांनी दिली आहे. शासनाच्या विविध योजनांमुळे किरनळी गावातील घराघरात लाईट, पाण्याची सोय, शौचालय व्यवस्था करण्यात आली आहे. सरपंच संगीता भंडारे यांच्या विकासाच्या दृष्टीमुळे आज किरनळी गावचे रुपडे बदललेले आहे. विकास कामांमुळे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. किरनळी गावच्या विकासासाठी ग्रामस्थांसह ग्रामपंचायत सदस्य यांचे सहकार्य लाभल्याची माहिती सरपंच संगीता भंडारे यांनी दिली. या कामांसाठी ग्रामसेवक शिवपुत्र ढोपरे, ग्रामपंचायत सदस्य पद्माकर भंडारे, राम भंडारे, तंटामुक्त समिती अध्यक्ष हुसेन बादशाह सुभेदार, माजी सरपंच अरुण भंडारे, सुभाष भंडारे, राजेंद्र कणमुसे, साहेबलाल सुभेदार, शंकर गुमते, सिद्धेश्वर सोनकांबळे, मल्लीनाथ उणदे, चंद्रकांत सोनकांबळे, शंकर उणदे, डॉक्टर शिवाजी गायकवाड, प्राध्यापक कैलास भांगे, प्राध्यापक कमलाकर सोनकांबळे आदींचे सहकार्य लाभले आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
नमस्कार, जय भीम. मी किरनाळी गावची सरपंच संगीता राम भंडारे, मौजे किरनाळी. पंतप्रधान समृद्धी योजनेमध्ये दोन हजार एकवीस दोन हजार बावीसमध्ये याची सुरुवात झालेली आहे. परंतु आमच्या गावामधील जिरगे प्लॉट आहेत, काँक्रिटीकरण झालेलं आहे, अडीकट्टा आहे त्याचं पण काँक्रिटीकरण झालेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये ज्या आधी हँगमॅनची व्यवस्था नव्हती, पण आता सध्याला त्याची पण व्यवस्था झालेली आहे. आणि घरोघरी पाण्याची पण सुविधा केलेली आहे आणि घरोघरी विद्युत ह्याची पण पुरवठा भरपूर म्हणजे ठिकाणी झालेली आहेत. आता कोणीही आमच्या गावामध्ये अंधारात राहत नाही आहे. म्हणजे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ह्या योजनेच्या माध्यमातून माझ्या गावातील सर्व नागरिक आनंदित आहेत, हॅप्पी आहेत. आणि इथून पुढं पण आमच्या गावाला ज्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून आणि ग्रामपंचायतीच्या वतीने जे जे आमच्या गावाला नाही त्याची आम्ही योजनेच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पुरवण्याचा आमचा अट्टहास असतो. आणि ह्या गावाचा जो विकास आहे तो आमच्या गावातील लोकांच्या आनंदावरूनच आम्हाला पण त्याचा आदर्श गाव म्हणून आमच्या गावाची ओळख आम्ही करून दाखवणार आहोत. आमच्या गावामध्ये बरेच काही योजनेच्या माध्यमातून स्मशानभूमीमध्ये सुद्धा आमच्या गावामध्ये तिथं लाईट व्यवस्था झालेली आहे, पाण्याची व्यवस्था झालेली आहे. म्हणजे स्मशानभूमीची पण आम्ही व्यवस्था व्यवस्थितपणे आमच्या गावकऱ्यांना त्याची सुविधा करून देतो आहे. आणि बालवाडी, अंगणवाडी यांनासुद्धा आम्ही कंपाऊंडाचं रंगरंगोटी करून दिलेल्या आहेत. शाळेमध्ये सुद्धा आम्ही बोलक्या भिंती हे ह्यासुद्धा करून दिल्या आहेत. जिल्हा परिषद शाळेमधील ज्या काय त्यांना व्यवस्था लागतात, शौचालय असू द्या, पाण्याची सुविधा असू द्या, त्याची पण आम्ही त्यांना पूर्णपणे ह्या योजनेच्या माध्यमातून त्यांना सुखसोयी उपलब्ध करून देतो. एवढं बोलते. जय भीम, नमो बुद्धाय.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.